JALNA जिल्ह्यातील खादगाव येथे एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. या घटनेविषयी सविस्तर वृत्त असे की दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी खादगाव येथील विवाहित महिला सानिया शेख साजिद, वय वर्ष 21, राहणार चंदनझिरा जालना ही हरवल्याची तक्रार तिचा पती शेख साजिद याने चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली होती. यावरून या महिलेचा शोध पोलीस घेत होते. मात्र आज अचानक या महिलेचा मृतदेह तिच्या शेतात म्हणजेच खादगाव तालुका बदनापूर जिल्हा जालना येथे शेतात असलेल्या विहिरीत पाण्याच्या वर तरंगताना आढळून आला आहे. चंदनझिरा पोलिसांच्या टीमने तात्काळ घटनास्थळी जाऊन महिलेचा मृतदेह नागरिकांच्या मदतीने पंचायत समक्ष वर काढला व जालना येथे जिल्हा रुग्णालयात आणला असता त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले.
28 मे 2023 रोजी आमच्या भाचीचे लग्न शेळगाव येथील दिलारभाई यांच्या मुलाशी झाले होते. परंतु 2-4 महिने ते चांगले राहिले. त्याच्यानंतर त्याच्या डिमांड जे मुलीला जाचक छळ करण्यात आला मुलीचा आणि वेळोवेळी डिमांड करण्यात आल्या, 50,000 1 लाख रुपये मागण्यात आले. आता हे लोक मोलमजुरी करणारे आहेत, माझे जे जाजी आहेत हे लोक मोलमजुरी करणारे आहेत, हे पैसे देऊ शकत नव्हते. आता 7-8 दिवसापूर्वी पण मुलगी माहेरला आली होती, जावई ते तिचा नवरा आणि ते घेऊन आले होते. त्या दिवशी पण त्या यांना पैशाची डिमांड करण्यात आली आणि पैशाची डिमांड पूर्ण झाल्यामुळे आमच्या भाषेची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्या हत्येमध्ये सासू, सासरा, नवरा, तिचे दोन्ही दीर आणि तिचे ननंद आणि जावई ह्या लोकांचा सहभाग आहे. सगळ्याच कुटुंबाचा जवळपास फार कठीण त्रास होता त्यांना आणि हा त्रास ती सहन नाही करू शकली.
किती दिवसापासून छळ करत होते?
आणि हे जवळपास 1 वर्षापासून तिचा छळ चालू होता. आम्ही 2 वेळेस समजून सांगितलं, तिला माहेरी पाठवलं, बा जा, होतच असतात थोडाफार कुटुंबात हा छोट्या मोठ्या घटना घडतच असतात असं समजावून सांगून आम्ही मुलीला, आणि परिस्थिती गरीब असल्यामुळं ते पर्याय नव्हता नाना म्हणजे संसार केल्याशिवाय, त्याच्यामुळे ती राहिली. परंतु आता तिला जास्त त्रास सहन नाही झाला आणि या लोकांना निर्घृण हत्या केली तिची आत्ता 2-3 दिवसापूर्वी.
आता तुमची मागणी काय?
यांना जास्तीत आणि फाशी जन्मठेपी शिक्षा व्हायला पाहिजे. मी तर म्हणतो तात्काळ फाशी द्यायला पाहिजे अशा आरोपींना. यांना समाजात राहण्याचा अधिकार नाही. अशा हरामखोर वृत्तीचे लोक समाजात राहता कामा नये. हे समाजात राहिल्यास हे बाकीच्या समाजाला चुकीचा संदेश जाईल, असे लोक समाजात राहिले.
नाव काय?
महिलाचं नाव सानिया होतं आणि तिच्या पतीचं नाव शेख फारुख होतं.
काय वय त्या बाईचं?
तिचं वय 20 वर्ष, 22-30 वर्ष असेल.
नाही.
तुमचं नाव काय दादा?
माझं नाव, मी तिचा मामा आहे. माझं नाव रियाज का पठाण आहे.
चंदन झिरा येथे दिनांक 2/11/2025 रोजी मिसिंग नंबर 55/25, त्यामध्ये मिसिंग महिला जी आहे ती सानिया फारुख शेख व 19 वर्ष, राहणार खातगाव शिवार. ही मिसिंग झाल्यामुळे सदर मिसिंग दाखल करण्यात आली होती आणि त्याचा तपास HC 1266 भवरे यांनी केला. 2 दिवस सुमारे हिचा शोध घेतला, परंतु तो मिळून आला नाही. त्यानंतर दिनांक आज रोजी जी आहे सदरची महिला ही त्यांच्या शेत शिवारातील विहिरीमध्ये मयत अवस्थेत मिळून आलेली आहे. त्या ठिकाणी आमची पोपनी दामदर मॅडम आणि यांनी सगळ्यांनी, आम्ही सर्वांनी भेट दिली आहे आणि त्यानंतर सदरचे प्रेत हे आता पोस्टमॉर्टम करिता सरकारी दवाखान्यात आणलेले आहे आणि आम्ही सदर याच्यामध्ये पुढील कारवाई करीत आहोत.
यामध्ये काही संशयित अटक केलेली माहिती आहे.
आता यांच्या मैताचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार पुढील कारवाई केली जाईल. त्यांनी जर कोणावर संशय व्यक्त केला तर त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.